मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला चला तर मग सुरू करूया. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
पहिला प्रश्न, माधव नॅशनल पार्क कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे?
ये रहे आपके option.
A Kerala, B Tamil Nadu, C Jharkhand, D Madhya Pradesh. उत्तर आहे डी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना आहार देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने क्षीरा भाग्य योजना सुरू केली आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Tamil Nadu, C Karnataka, D Gujarat. C उत्तर आहे कर्नाटक. पुढचा प्रश्न, माधव नॅशनल पार्क कोणत्या राज्याचा आठवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे?
ये रहे आपके option.
A Kerala, B Tamil Nadu, C Jharkhand, D Madhya Pradesh. उत्तर आहे डी मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, डॉक्टर झाकीर हुसेन यांना भारत सरकारने कोणत्या पुरस्काराने सन्मानित केले?
ये रहे आपके option.
A Padmashri, B Padma Bhushan, C Padma Vibhushan आणि डी वरीलपैकी सर्व. उत्तर आहे डी वरीलपैकी सर्व पुरस्कार त्यांना भेटलेले आहेत. पुढचा प्रश्न, डॉक्टर झाकीर हुसेन यांना कोणत्या वर्षी भारतरत्न पुरस्कार दिला गेला होता?
ये रहे आपके ऑप्शन.
ए एकोणीसशे साठ साली, बी एकोणीसशे एकसष्ट साली, सी एकोणीसशे बासष्ट साली आणि डी एकोणीसशे त्रेसष्ट साली.
उत्तर आहे डी एकोणीसशे त्रेसष्ट साली. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? त्यांचं नाव तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे, राष्ट्रपती कोण? व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका.